नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त असा चटपटीत नाश्त्याचा प्रकार. तर इथं मी 3 बटाटे खिसून, कच्चे बटाटे आपण इथं खिसून ठेवलेले आहेत पाण्यामध्ये. 3 ते 4 वेळा धुवून मस्त ह्याला मी एकदम छान असा बारीक खिसून बटाटा हा ठेवला आहे. इथं एक वाटी आपण रवा घेतला आहे. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. इथं थोडंसं तेल घेतलेलं आहे. इथं मी तेल आपल्याला तळण्यासाठीच लागणार आहे. पाणी घेतलं आहे. इथं चिली फ्लेक्स घेतलेत मी, जिरं आणि आवडीनुसार मीठ घेतलेलं आहे. ते आपण इथं कढई तापायला ठेवूया. कढईमध्ये मी पाणी टाकते. साधारण 1 ग्लास पाणी आपण हा ओतलेला आहे याच्यामध्ये. बटाटा जो घेतला आहे आपण हा चांगला ह्या पाण्यातनं बाहेर काढूया व्यवस्थित. ह्याला एका प्लेटमध्ये ठेवून दिला आहे. आता मी पाणी आपलं गरम होतं आहे. रव्यापासून आपण शिरा करतो, उपीट करतो, तर त्यापासून हा वेगळा एक पदार्थ आपण आज बनवूया. तेच तेच खाऊन आपल्यालाही कंटाळा येतो. आता आपण ह्यात हा बटाटा टाकून दिला आहे खिसलेला. ह्याला मस्त आता आपण मऊ होईपर्यंत आता ह्याला शिजून देणार आहे. आता ह्यात टाकते मी एक थोडीशी अर्धा चमचा जिरं. इथं चिली फ्लेक्स घेतले ते टाकतोय आपण. आपल्या आवडीनुसार टाकायचं. आपण ह्या ठिकाणी हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतो. आता बटाटा छान आपला मऊ शिजत आलेला आहे. बटाटा उकडून पण आपण हे करू शकतो हा पदार्थ, पण त्याच्यामुळे जरा आपण जे कटलेट बनवणार त्याला चिरा पडतात, त्यामुळे आपण बटाटा खिसूनच हे करतोय. आता ह्यात टाकू आवडीनुसार मीठ, चवीनुसार आपण. मस्त आता हे शिजत आले आपलं पूर्ण हे सगळं जे आदन ठेवले ते. आणि त्यामध्ये हा वाटी भरून जो रवा ठेवला आहे तो टाकून देते आता मी. मस्त आता हे शिजून घ्यायचं आपल्याला. गॅस कमी करून घेऊया. पूर्ण बटाटा आणि रवा दोन्ही मिक्स ह्याला व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहे. इथं आपलं मिश्रण चांगलं शिजत आलं आहे. आपण ह्याला 5 मिनिटं झाकण टाकतोय. ते झालं आपण झाकण काढून घेतोय. आता बघू शकता तुम्ही, मस्त आता घट्ट आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण इथं काढून घेतोय.
त्यात थोडंसं तेल टाकून घेते मी. अगदी नॉर्मल टाकायचे, जास्त टाकायचं नाही तेल. आपण तेलामध्ये आपण थोडी मोहरी टाकून घेतली, थोडासा हिंग टाकते आणि इथं मी पांढरे तीळ घेतलेत ते टाकते. तीळ जरा जास्त प्रमाणात टाकायचे, म्हणजे जेव्हा जे आपण नाश्त्याचा जो पदार्थ बनवणार आहे त्यावेळेस खाताना खूप छान लागतात, म्हणून आपण जास्त प्रमाणात टाकले. ते टाकून देऊया. मस्त हे मिक्स करून घेते आता. थोडीशी कोथिंबीर टाकते अजून. आता ह्याला चांगलं आपण गार होऊन देऊया. चांगलं थंड झाले, हाताला तेल लावून घेते थोडंसं मी. अशा प्रकारचे आपण इथं रोल बनवूया. हाताला तेल लावल्यामुळे हे जास्त चिकटत नाही आपल्या हाताला. पद्धतीने मस्त आपण हे रोल बनवून घेतले, बघू शकता तुम्ही. एका वेळी जास्त सोडायचे नाही आपण. एक 4 रोल मी ह्या तेलात सोडून देते. गॅस जरा थोडा मोठाच ठेवला आहे मी. अशा प्रकारे ह्याला मस्त आपण उलटे पालटे करून घेऊया जरा. अशा प्रकारे मस्त आपले हा एक नवीन नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, कुरकुरीत असा चटपटीत. आता अशाच प्रकारे सगळे रोल मी तळून घेते. बघू शकता तुम्ही, आवाज पण येते एकदम कुरकुरीत असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण हा बटाटा रव्यापासून मस्त कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार तयार केलेला आहे. त्यासोबत आपण इथं सॉस ठेवला आहे. ह्याच्या ठिकाणी तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी पण ठेवू शकता आणि मस्त सकाळी सकाळी हा नाश्ता आपण बनवून खाऊ शकतो. तर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.